नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. काल maharashtra din साजरा झाला. हा maharashtra din आहे की आपला maharashtra din आहे याचा आपण आज सारासार विचार केला पाहिजे. एकोणवीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याची आजच्या दिवशी स्थापना झाली. आज दोन हजार चोवीस साली maharashtra din साजरा करताना महाराष्ट्राच्या जनतेला जी जी स्वप्ने दाखवण्यात आली होती ती साकार झालेली आहेत का याचाही विचार केला पाहिजे. महाराष्ट्र राज्य स्थापन होण्यापूर्वी जो भीषण संग्राम महाराष्ट्राच्या जनतेला करावा लागला त्याची कल्पना आत्ताच्या नवीन पिढीला आहे का? एकोणवीसशे साठ साली gujrat आणि महाराष्ट्र या दोघांचे मिळून mumbai राज्य होते. या mumbai राज्यात मुंबईचे जे महत्व होते ते आज आहे का? तेव्हाच्या मुंबईपासून महाराष्ट्र तोडून हे राज्य स्थापन व्हावे असा काही मंडळींचा उघड उघड विचार होता. परंतु महाराष्ट्रातील जनतेच्या प्रखर विरोधाचा प्रत्यय तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना दिसला. त्यामुळे जराही कमी जास्त न होता mumbai महाराष्ट्रातच राहील. पण आता गेल्या काही वर्षात मुंबईचे महत्व कमी करण्यासाठी मुंबईतील कितीतरी मोठमोठी कार्यालये gujrat राज्यात हलवण्यात आली. यामुळेच आजच्या पिढीला त्या संग्रामाची आठवण करून देणे गरजेचे आहे. मुंबईला कितीही कष्ट दिले तरी mumbai ती मुंबईच आहे. एक साधे उदाहरण घ्या. मुंबईतून कापड व्यवसाय सुरतमध्ये स्थानांतरित झाला. ते काम अत्यंत पद्धतशीरपणे करण्यात आले होते. त्यानंतर मात्र आता परवा हिऱ्यांचा व्यापार स्थलांतरित करण्यासाठी मोठी पावले उचलण्यात आली, पण पुन्हा तो व्यापार मुंबईकडेच वळला. थोडक्यात मुंबईचे महत्व कमी करण्यासाठी जे जे प्रयत्न झाले ते अजून तरी मुंबईचे आंतरराष्ट्रीय महत्व कमी करू शकले नाहीत. दिल्ली भारताची राजधानी असेल पण आर्थिक राजधानी मुंबईच आहे हे तुम्हाला डोळे मिटून मान्य करावेच लागेल. आता मुंबईसोबत महाराष्ट्राचाही विचार आपण केलाच पाहिजे. आपल्या राज्यातील अनेक प्रकल्प दुसरीकडे वळवण्यात आले तरी मुंबईला आणि महाराष्ट्राला भारताच्या नकाशावर महत्वाचे स्थान आहे. म्हणजेच महाराष्ट्राला दीन बनवण्यासाठी जे जे प्रयत्न झाले ते करणारे कोण होते किंवा कोण आहेत हे आम्ही सांगण्याची गरज नाही. या निवडणुकीच्या वातावरणात त्याचा उल्लेख करणेही बरोबर नाही. आपला महाराष्ट्र तेवढ्याच निष्ठेने आपली प्रतिष्ठा राखण्यात समर्थ आहे. आजच्या महाराष्ट्र दिनाला म्हणूनच वेगळे महत्व आहे. हा महाराष्ट्र कधीही दीन नव्हता, कधीही दीन नाही आणि कधीही दीन होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राला देशाचा शिरपेच होण्याचा संकल्प दिला होता. तो संकल्प आजही कायम आहे. हा आजचा महाराष्ट्र आपल्या वैभवशाली इतिहासाला कधीही डाग लागू देणार नाही एवढी आम्हाला खात्री आहे. आमच्या या आजच्या महाराष्ट्राला आणि महाराष्ट्र दिनाला आम्ही मानाचा मुजरा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.